सगळ्यात मोठा लोकशाहीवरचा हल्ला झालेला आहे तो Maharashtra त झालाय. गेली दोन वर्ष एकनाथ शिंदेना पक्ष सोडायचा असता, त्यांनी पक्षांतर कधी बंदी कायदा पाळून जर पक्ष सोडला असता तर माझी काही हरकत नव्हती. माझं म्हणणं आहे, Maharashtra सारख्या राज्यामध्ये जिथे तुम्हाला सत्ता मिळवण्याची आशा होती ती सत्ता मिळाली नाही म्हणून तुम्ही काय करता? एकही नियम पाळायचा नाही, एकही कायदा पाळायचा नाही. आणि भाजप जेव्हा म्हणतं ना की वोट जिहाद झाला, हा एक मूर्खपणा आहे. कारण केवळ मुसलमान, दलित, आदिवासींच्या मतांवर महाविकास आघाडी लोकसभेला निवडून आलेली नाहीये. आणि सगळीकडे ही चर्चा आहे की महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. मलाही मान्य आहे, महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. एवढी हातात असलेली मॅच घालवायला मोठं स्किल पाहिजे की महाविकास आघाडीचं सरकार ज्या क्षणी इथे Maharashtra त येईल त्यांचे पहिले सहा महिने सोडून द्या, ज्यांना हनीमून पिरियड म्हणतात, मधुचंद्राचे महिने म्हणतात, हे सहा महिने सोडले तर पत्रकारिता हा परमनंट विरोधी पक्ष आहे, लक्षात ठेवा. गेल्या निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये या राज्यातले मुस्लिम कधी शिवसेनेला मतदान करतील असं तुम्हाला वाटलं होतं का? मला तरी वाटलं नव्हतं. भरभरून मतदान केलेलं आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुस्लिमांनी, त्यांच्याबरोबर दलितांनी केलेलं आहे, त्यांच्याबरोबर आदिवासींनी केलेलं आहे. आणि भाजप जेव्हा म्हणतं ना की वोट जिहाद झाला, हा एक मूर्खपणा आहे. कारण केवळ मुसलमान, दलित, आदिवासींच्या मतांवर महाविकास आघाडी लोकसभेला निवडून आलेली नाहीये. मराठी माणसाची, बाकीच्या लोकांची, इतर जातीच्या लोकांची, ओबीसीची मतं पडली म्हणून महाविकास आघाडी. तुम्ही जर पाहिला चार्ट तर तुमच्या लक्षात येईल, एक दोन Maharashtra तल्या जाती सोडल्या तर बहुसंख्य लोकांनी जनता म्हणून मतदान केलं म्हणून महाविकास आघाडी निवडून आली. म्हणजे हे सामाजिक अभिसरणाचं जे काम आहे, राजकीय अभिसरणाचं काम आहे, ते सुद्धा निवडणुकीतून होतं, हे लक्षात घ्या. आता ते पुढे कसं न्यायचं हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांवर अवलंबून आहे. त्या त्या पक्षाचे नेते पुन्हा एकदा जर आपल्याच कोशात गेले आणि परिवर्तनाची ही जर संधी त्यांनी साधली नाही तर काहीच होणार नाही. Maharashtra म्हणजे माझं उद्धव ठाकरेंना हे पहिल्यापासून म्हणणं आहे आणि अनेक वेळेला मी बोललो आहे, हे लिहिलेलं आहे की Maharashtra मध्ये तुमच्या शिवसेनेला मुसलमान मतदान करतात ही एक वेगळी घटना आहे. दलितांनी कदाचित आधीही केलं असेल, कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे किंवा आधीच्या अविभक्त शिवसेनेचे दलित आमदार खूप होते, एस सी एस टी आमदार दोन्ही, आदिवासी आमदार सुद्धा होते, परंतु मुसलमानांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान केलं, ही एक सकारात्मक घटना मानायला पाहिजे. सामाजिक परिवर्तनाची ही संधी आहे, राजकीय व्यासपीठावरून आलेली सामाजिक परिवर्तनाची ही संधी आहे. आता ही संधी साधायची की आपल्या जुन्या हिंदुत्ववादी कोशात जायचं हे उद्धव ठाकरेंवर अवलंबून आहे.
नेत्याचा आवाका किती मोठा, त्याचा पैस किती मोठा आणि तो पुढे कसं बघतो, त्याची दूरदृष्टी किती आहे, यावर ते अवलंबून आहे. आपल्या बाजूला जर दलित आहेत, आदिवासी आहेत, मुस्लिम समाज आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही काय करणार आहोत हा खरा प्रश्न आहे आता महाविकास आघाडीपुढे. मित्र, लक्षात घ्या, आपण हा कार्यक्रम किंवा माझं भाषण हे विधानसभेच्या तोंडावर ठेवतो आहोत आणि सगळीकडे ही चर्चा आहे की महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. मलाही मान्य आहे, महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. एवढी हातात असलेली मॅच घालवायला मोठं स्किल पाहिजे. महाविकास आघाडी जिंकावी असं लोकांना का वाटतंय मी तुम्हाला सांगतो. काँग्रेसबद्दल, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल लोकांचं प्रेम उफाळून आलंय अशातला प्रकार नाही. पण आत्ता जे सत्तेत आहेत ते गेले पाहिजेत, कारण त्यांनी लोकशाहीशी, Maharashtra शी द्रोह केलाय. हे नकारात्मक मतदान आहे, हे लक्षात करा. हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आता मला लोक म्हणतात तुम्ही महाविकास आघाडीबद्दल आता सध्या तरी बोलू नका, आता आपल्याला महाविकास आघाडीला निवडून आणायचंय. मला नाही निवडून आणायचंय. महाविकास आघाडी तर जनतेच्या सुरात सूर मिसळून काम करेल, इथली लोकशाही जिवंत करेल, इथल्या भ्रष्टाचाराला आळा घालेल, तरच त्यांना मत द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी जी लोकसभेला सांगतो ते पुन्हा आज सांगतो की महाविकास आघाडीचं सरकार ज्या क्षणी इथे Maharashtra त येईल त्यांचे पहिले सहा महिने सोडून द्या, ज्यांना हनीमून पिरियड म्हणतात, मधुचंद्राचे महिने म्हणतात, हे सहा महिने सोडले तर पत्रकारिता हा परमनंट विरोधी पक्ष आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर लोकांच्या बाजूने काम करणार नसाल, तुम्ही मला काही या लोकांबद्दल फार मोठ्या आशा नाहीत. मला खरं तर सध्याचे एक दोन राजकारणी सोडले तर फार मोठ्या आशा कुणाबद्दलच नाहीत. मी तुम्हाला सांगतो, कारण वर्षानुवर्षे आम्ही यांना बघितलेलं आहे. जे जेव्हा मूलभूत प्रश्न येतात, म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात घटना कुणाच्या हातात आहे हे महत्वाचं आहे. तुम्ही आता घटनेचा उपयोग करून निवडणुका जरूर जिंकाल, पण उद्या त्या घटनेचा संरक्षणाचा वेळ येईल तेव्हा तुम्ही उभे राहणार आहात की नाही हे प्रश्न आहे. जेव्हा मुसलमानांचं लिंचिंग होतं, हे घटनाद्रोही कृत्य आहे, तेव्हा आम्ही ते थांबवणार की नाही हा प्रश्न आहे. मुसलमान आहे, अल्पसंख्य आहे, माझं तर म्हणणं आहे हा पहिला लोकशाहीचा अपमान आहे. लोकशाहीमध्ये अल्पसंख्य सगळ्यात सुरक्षित असायला पाहिजे. त्याला जर सुरक्षिततेची खात्री आम्ही देऊ शकत नसू तर आम्ही लोकशाही राज्यव्यवस्था नीट राबवत नाही आहोत हा त्याचा अर्थ होतो, हे लक्षात घ्या.
मला या लोकांना विचारायचं आहे की तुम्ही ही ग्वाही देऊ शकणार आहात का? दंगली पेटवणारे दंगली पेटवण्याचं काम करतील. दंगली पेटवणाऱ्या आणि दंगलीसाठी फूस लावणाऱ्या सर्व लोकांना, सर्व लोकांवर तुम्ही कायदेशीर कारवाई करणार आहात का? मला खरं म्हणजे नाव घेऊन बोलायचं नसतं, पण परवाचीच गोष्ट तुम्हाला सांगतो. तिरुपतीच्या लाडूचं प्रकरण तुम्हाला माहिती आहे. एवढं मोठं तिरुपतीच्या लाडवाचं प्रकरण झालं. Maharashtra लांब आहे, बरं आहे, इथे तिरुपतीचे भक्त खूप आहेत. मला असं वाटत होतं की Maharashtra त काय होतंय की काय, आता हे पेटवापेटवी सुरू केलेली आहे. पण ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने यांच्यावर ताशेरे मारले ते लक्षात घेता मुळातच हे सगळं तिरुपतीच्या लाडवांचं प्रकरण राजकीय होतं हे लक्षात आलं. सुप्रीम कोर्टाने आंध्र प्रदेशच्या एस आय टीवर विश्वास नाही ठेवला आणि त्यांनी इंडिपेंडंट एस आय टी आता नेमलेली आहे सगळ्या प्रकरणाच्या चौकशीसाठी. पण तुम्ही किती जणांनी हे ऐकलंय किंवा वाचलंय मला माहीत नाही. एक सुनील देवधर नावाचे भाजपचे नेते आहेत, जे मुळात संघाचे नेते आहेत आणि जिथे जिथे भाजपची संघटना वाढवायची असते तिथे तिथे त्यांना पाठवतात. ते त्रिपुरात गेले, त्रिपुरात त्यांनी भाजपची सत्ता आणली पण राज्याची वाट लावली. जिथे कुठे जातात तिथे विषारी वातावरण तयार करायचं आणि भाजपच्या बाजूने निवडणूक अनुकूल करून द्यायची, हे काम ते करतात. तुमचं नशीब आहे की ते पुण्यातून खासदार नाही झाले. हां, त्या मला माहीत नाही राहायला कुठे आहेत. पण त्यांनी जे विधान केलं आता दहा बारा दिवसापूर्वी आणि जे सगळ्या चॅनलनी दाखवलं की उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं Maharashtra त तर पंढरपूर शिर्डीच्या लाडवांचं पण असंच होईल. काय बोलताय तुम्ही? हा तिरुपतीच्या प्रसादाचा प्रश्न जो आहे तो अशा प्रकारे कम्युनल व्हावा, समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी असा प्रयत्न चंद्राबाबू नायडूंनी केला, जे एकेकाळी स्वतःला सेक्युलर म्हणवत होते, त्यांच्या पाठोपाठ भाजपने केला आणि हे सगळं लोण Maharashtra त यावं याचा प्रयत्न या सुनील देवधर नावाच्या भाजपच्या नेत्याने केला. ते पसरलं नाही. Maharashtra तले लोक प्रगल्भ आहेत असं मी मानतो आत्तापर्यंत तरी, दंगल व्हायच्या आधीपर्यंत तरी. परंतु गेले दहा महिने अकरा महिने Maharashtra मध्ये ठिकठिकाणी दंगल घडवण्याचा पद्धतशीर प्रयत्न होतोय, हे मी जबाबदारीने बोलतो. विशाळगडावर काय बघा झालं, विशाळगडा खालच्या गावाचा काहीही संबंध नव्हता विशाळगडावरच्या अनधिकृत बांधकामांशी, पण तिथे दंगल घडवण्यात आली. त्यानंतर या राज्याचे गृहमंत्री काय बोलले ते बघा.
औरंग्याच्या पिलावळीला आम्ही धडा शिकू. त्याआधी कोल्हापुरात दंगल झाली होती, तुम्हाला माहिती असेल, तेव्हाही औरंग्याच्या पिलावळीचीच भाषा होती. मला एक गोष्ट सांगा, राज्याच्या गृहमंत्र्यांनी कसं बोलावं, कसं वागावं याचे काही नियम आहेत की नाही? तुम्ही बजरंग दलाचे कार्यकर्ते आहात का? तुम्ही विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहात का? तर तुम्ही अशी भाषा वापरा. तुम्ही राज्यघटनेची शपथ घेतली आहे आणि तुम्ही जर दंगलीला प्रोत्साहन देणारी भाषा वापरत असाल तर तुम्ही त्या पदावर राहायला लायक नाही आहात, हे लक्षात ठेवा. लायकच नाही आहात. मी नाव घेत नाही पण तुम्हाला कळतंय मी कोणाबद्दल बोलतोय. अशी अपात्र असलेली माणसं जर त्या त्या पदांवर बसली तर काय होणार आहे Maharashtra चं? सगळ्यात मोठा लोकशाहीवरचा हल्ला झालेला आहे तो Maharashtra त झालाय गेली दोन वर्ष. मी तुम्हाला सांगतो, गेली दोन वर्ष Maharashtra त झालेला आहे आणि इतकं लोकशाहीचं हनन, लोकशाहीचा अपमान Maharashtra ने गेल्या दोन वर्षात जो पाहिला तेवढा तर कुणीही पाहिला नाही. म्हणजे या एका कारणासाठी या वेळेला या महायुतीचा हे जे तीन चाकी सरकार आहे त्याचा पराभव व्हायला हवा असं मला वाटतं. बाकीची कारणं तर सोडूनच द्या. काय केलं तुम्ही Maharashtra त? दोन हजार बावीस साली Maharashtra त पक्ष फुटणं ही काही नवी गोष्ट नाही. एखाद्याला पक्ष सोडायचा असेल तर पक्षांतरबंदी कायद्याचे नियम पाळून तुम्ही पक्ष सोडू शकता. एकनाथ शिंदेना पक्ष सोडायचा असता त्यांनी पक्षांतर बंदी कायदा पाळून जर पक्ष सोडला असता तर माझी काही हरकत नव्हती. हरकत घ्यायचं काही कारण नाही, कायद्याप्रमाणे ते करतायत. माझं म्हणणं आहे, Maharashtra सारख्या राज्यामध्ये जिथे तुम्हाला सत्ता मिळवण्याची आशा होती ती सत्ता मिळाली नाही म्हणून तुम्ही काय करता? एकही नियम पाळायचा नाही, एकही कायदा पाळायचा नाही. केंद्र सरकारच्या मदतीने, निवडणूक आयोगाच्या मदतीने तुम्ही हे घडवून आणता. मला तर देशभरात या याच्यासारखं कृत्य कोणी केलंय असं दिसत नाही अलीकडच्या इतिहासामध्ये, किंवा एकोणीसशे सत्तेचाळीस पासून असं कधी झालंय असं मला वाटत नाही. कुमार सप्तर्षी सांगतील, पण मला दिसत नाही. छोट्या छोट्या गोष्टी होतात. आम्हाला पक्षांतरांची सवय आहे. एकोणीसशे सत्याहत्तर साली भजनलाल अख्खा पक्ष घेऊन गेले होते जनता पार्टीमध्ये आणि नंतर अख्खा पक्ष घेऊन परत आले काँग्रेसमध्ये. हे पक्षांतराची पातळी आम्ही बघितलेली आहे. आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली भजनलालनी ते केलं म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी साली पक्षांतरबंदी कायदा आणला. त्या पक्षांतरबंदी कायद्याची वाट लावली. तुम्हाला नको आहे का पक्षांतरबंदी कायदा? सांगून टाका तुम्ही. पण कायदा असताना तो मोडून काढायचा. आणि मला माफ करा, खरंच मला सुप्रीम कोर्टाविषयी आदर दाखवायचा आहे.
मी खरंच सांगतो कुमार, मला हे बोलताना अतिशय वेदना होतात, कारण माझं ट्रेनिंग, आपलं ट्रेनिंग असं आहे की या ज्या संस्था आहेत, सर्वोच्च न्यायालय असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, न्यायव्यवस्था सगळी, याच्याविषयी आदर दाखवण्याचं आपलं ट्रेनिंग आहे. पण कधी कधी हा प्रश्न पडतो, आपण कशाबद्दल आदर दाखवतो आहोत? Maharashtra त जे घडलं, ज्या प्रकारे सुरत, गुवाहाटी, गोवा वगैरे हे गुन्हेगारी स्वरूपाचं राजकीय कृत्य आहे, लक्षात ठेवा. हे नुसतं राजकीय कृत्य नाही, हे गुन्हेगारी स्वरूपाचं राजकीय कृत्य आहे. आणि मला माहिती आहे की तिथे गेलेले काही आमदार ज्यांना जायचं नव्हतं त्यांना सुद्धा पोलिसांच्या मदतीने सक्ती करून तिथे पाठवण्यात आलं. पोलीस दलाचाही वापर झाला. पोलीस दलाचं काय तुम्ही बनवून ठेवलेलं आहे? म्हणजे पुण्याच्या सभेसाठी पण पोलीस दलाचा वापर करतात. तुम्हाला बलात्कारी पकडता येत नाहीत, तुम्हाला कोयता गँग पकडता येत नाही, तुम्ही अशा गोष्टींसाठी पोलीस दलाचा जर वापर केलात तर पोलीस कशाला काम करताय? एक दिवस त्याची खाकी वर्दी पण उतरवून टाका आणि त्याला भगवे कपडे द्या. हे गुन्हेगारी स्वरूपाचं राजकीय कृत्य होतं आणि पुन्हा भाजपच्या राज्यामध्येच ते झालं, हे लक्षात ठेवा. सुरतमध्ये का गेले, गुवाहाटीला का गेले, तिथं भाजपचं राज्य आहे. गोव्यामध्ये का गेले, भाजपचं राज्य आहे. तिथल्या सगळ्या शासकीय यंत्रणेची यांना मदत मिळेल अशी अपेक्षा होती. ठीक आहे बाबा, केलं सगळं तुम्ही, तुम्हाला काय मिळालं हा प्रश्न आम्ही विचारत नाही, कारण आमच्याकडे तुम्हाला खोके कोणते मिळाले, ते पुठ्ठ्याचे होते, सोन्याचे होते, लाकडाचे होते, आम्ही पुरावा न्यायालयात देऊ शकत नाही ना, न्यायालय पुरावे मागतात. आता परिस्थिती अशी आहे, गेली काही वर्ष भ्रष्टाचार असा होतोय, तुम्ही अजित पवारांना विचारा, ते अधिक चांगल्या पद्धतीने समजावतील तुम्हाला. कायद्याच्या चौकटीत बसवून भ्रष्टाचार करायचा, जो संपूर्ण धरण घोटाळा झालेला आहे Maharashtra मध्ये, हा कायद्याच्या चौकटीत बसवून धरण घोटाळा झालेला आहे, पूर्ण कायद्याच्या चौकटीत बसून. म्हणजे न खाऊंगा न खाने दूंगा, पण कायद्याच्या चौकटीत बसून सगळं चालतंय ना. हरियाणात फटका बसला, भारतात फटका बसला, Maharashtra त सुद्धा बसेल, हे लक्षात घ्या. माझा मुद्दा, महत्वाचा मुद्दा आहे की हे लबाड लोक आहेत, यांना सत्तेसाठी काही करायची याची तयारी आहे नाही, तयारी आहे यांची. शाखेवर वगैरे संस्काराच्या गोष्टी करतात, पण प्रत्यक्ष सत्ता हातात यायची वेळ झाली की ते संस्कार जातात कुठे कोणाला माहीत, ते आपण विचारायचं नाही. मुद्दा असा आहे की जे सुप्रीम कोर्ट, आणि हे महत्वाचं आहे, जे सुप्रीम कोर्ट हे गुन्हेगारी राजकीय कृत्य थांबू शकत होतं, त्या सुप्रीम कोर्टाने हात झटकले. मला माफ करा, मला माहिती आहे या बोलण्याबद्दल माझ्यावर कंटेम्प्ट होऊ शकतो, मला आदर आहे तुमच्याबद्दल, पण आदर हा तुमच्या कृतीने होतो ना निर्माण. रिस्पेक्ट तुम्ही डिमांड करू शकत नाही, तुम्ही कमांड करायला पाहिजे. तुमच्या कृतीतून चीफ जस्टिस हा चंद्रचूड, आता मी त्यांच्या इतिहासात जात नाही, त्यांच्या वडिलांच्या इतिहासात जात नाही, कारण आणीबाणीत काय केलं चंद्रचूडांनी हे आपल्याला माहिती आहे यांच्या वडिलांनी. पण मला चंद्रचूडांबद्दल विश्वास होता, मला आशा होती हे काहीतरी बरं करतील. आधीचे तीन सरन्यायाधीश जे होते त्यांचं काय झालं आपण बघितलं. गोगोईंची नेमणूक झाली ताबडतोब राज्यसभेवर, त्यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप होता, त्याची चौकशी झाली नाही. दीपक मिश्रा आणि आधीचे दोघं जण सुद्धा कुठे कुठे त्यांची नेमणूक झालेली आहे. हे सगळं निवृत्तीनंतरच्या नेमणुकीसाठी चाललेलं आहे. मला एकच प्रश्न सरन्यायाधीशांना विचारायचा आहे, गेली दोन वर्ष या राज्यामध्ये तुमच्या शब्दानुसार इल्लीगल सरकार चाललेलं आहे, हे त्यांच्या जजमेंटमध्ये आहे, अकरा मेच्या जजमेंटमध्ये आहे, मी बोलत नाही. मग हे इल्लीगल सरकार जर असेल, ही गोष्ट बेकायदेशीर असं तुम्ही या देशातलं सर्वोच्च न्यायालय जर म्हणताय, तर बेकायदेशीर गोष्ट तिच्यावर काहीतरी उपाय करणं, ती बाजूला करणं, तिला पर्याय देणं हे कोणाचं काम आहे? तिथे तुम्ही जेव्हा तुम्हाला अंतिम निर्णय द्यायचा असतो, फायनल वर्डिक्ट द्यायचं असतं, तेव्हा तुम्ही हात झटकले की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला म्हणून आम्ही त्यांना बोलू नका, त्यांना नका बोलू. पण हे जे चोर लोक आहेत, चोरी करणारे लोक आहेत, दरोडा घालणारे लोक आहेत इथल्या लोकशाही व्यवस्थेवर आणि पक्षांतर बंदी कायदा धाब्यावर बसवणारे लोक आहेत, त्यांच्याबाबतचा निर्णय घेण्याची जबाबदारी तुम्ही एका सराईत पक्षांतरबाजाला देता? सुप्रीम कोर्ट अध्यक्ष जे आहेत, विधानसभेचे अध्यक्ष, यांनी स्वतःच किती पक्षांतर केलेली आहेत बघा. तुमच्या लक्षात असेल तर किमान तीन पक्ष तरी मला आठवतात. काही काळ ते शिवसेनेत पण होते, काही काळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, आता भाजपमध्ये आहेत. तो ज्यांनी जो पक्षांतराला चटावलेला आहे, सरावलेला पण नाही, चटावलेला आहे, अशा विधानसभा अध्यक्षाच्या हातामध्ये तुम्ही हा निर्णय सोपवता. लोकशाहीचं भवितव्य काय आहे? इथलं सुप्रीम कोर्ट, इथली लोकसभा, इथली राज्यसभा, लोकशाहीचे चारही खांब इथली लोकशाही धोक्यात आणायला जबाबदार आहे. आणि आपल्यासारखे नागरिक लढत राहतात, आम्ही मरू, तुम्ही गोळ्या घातलात तरी आम्ही उभे राहू लोकशाहीच्या संरक्षणासाठी. कुमार सप्तर्षींसारखे लोक तर आणीबाणी सुद्धा तुरुंगामध्ये होते, हजारो लोक कार्यकर्ते आणीबाणी तुरुंगात होते, तेव्हाही लोकशाहीचा पराभव त्यांनी नाही होऊ दिला. तरुण म्हणून आम्ही ते पाहिलेलं आहे आजही. पण मला सुप्रीम कोर्टाला हा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे की नाही, हा माझा सवाल आहे.
की सुप्रीम कोर्ट म्हटल्यावर हाताने हात जोडून मी उभं राहायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, या गोष्टीसाठी सुप्रीम कोर्टाने माझ्यावर कंटेम्प्ट केला तर मी गनिमी का म्हणून उद्या माफी मागीन. बोलायचं ते पोचलेलं आहे, थोडंसं गनिमी काव्याने पण लढायला पाहिजे. काल त्या ईशा फाउंडेशनवर ज्या रेड्स टाकल्या पोलिसांनी, त्याला पण सुप्रीम कोर्टाने थांबवलं. माहिती आहे ना तुम्हाला? तुम्ही कोणाला मदत करतात? तुम्ही साधूंना मदत करतात, तुम्ही बदमाशांना मदत करतात, कोणाला मदत करतात? आणि पक्षांतर विरोधी कायदा जर मोडीत निघाला आणि Maharashtra प्रमाणे पक्षांतर घडवली अख्ख्या देशामध्ये, तर त्याची जबाबदारी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर जाईल. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पर्याय द्यायचा ना, तुम्ही यांच्या हातात दिलं आणि मग नाटक काय चाललं? आम्ही पण नाटकाला बोलतो, लवकर द्या निर्णय, लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या. ते देत नाहीत, ते वेळ काढतायत म्हणून वाटलं. माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही ज्यांना लवकर द्या निर्णय असं सांगत होतात, तुम्ही इतका दिवस काय करतात? तुम्ही इतके दिवस काय करतात? नाही, आमच्याकडे खूप केस असतात, आमच्याकडे खूप केस असतात हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. तुमच्याकडे काय प्रत्येक न्यायालयात तुंबलेल्या केसेस आहेत हे मला माहिती आहे. पण या प्रकरणाचा निकाल जर तुम्ही वेळेवर दिला नाहीत तर त्याला काही अर्थ नाही. आता हे जे अपात्रता प्रकरण आहे ते गेलं. सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपणार, त्यांना तुम्ही पात्र ठरवा, नंतर अपात्र ठरवा किंवा काही करा, त्याचा काही उपयोग नाही. फक्त त्याचा अकॅडमिक महत्व आहे, अकॅडमिक इम्पॉर्टन्स. हे काय सरन्यायाधीशांना कळत नाही? आणि आम्हाला सांगतात तुम्ही त्यांच्या हेतूविषयी शंका नाही घ्यायची. घेतच नाही आम्ही हेतूविषयी शंका, त्यांचा हेतू उदात्त आहे असं माझं म्हणणं आहे. पण ही साधी गोष्ट जी माझ्यासारख्या माणसाला कळते ती तुम्हाला कळत नाही, यावर माझा विश्वास नाही. मी कोणावरही शंका घेत नाही, मला न्यायालयाविषयी अपार आदर आहे, पण हे तर सांगा काय ते, तुम्ही बेकायदेशीर सरकार दोन वर्ष कसं चालू दिलं? या माझ्या साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही चोराच्या हातातच चोरीचा तपास कसा काय सोपवला? या प्रश्नाचं उत्तर द्या. साधे प्रश्न आहेत ना, शाळेतल्या मुलांनी विचारल्यासारखे, याचं तर उत्तर द्या. आपल्याला लोकशाहीमध्ये नागरिकांना कधीतरी उठून सांगावं लागेल, राजा तू नागडा आहेस. आणि राजा म्हणजे फक्त सरकार नाही, त्या राजाला वाचवणारं सुप्रीम कोर्ट सुद्धा असतं, हे लक्षात ठेवा.